नमस्कार, बक्षीस किचनमध्ये तुम्हा सगळ्यांचं सहर्ष स्वागत आहे. आज जी आपण रेसिपी पाहणार आहोत ती आहे तोंडी लावायसाठी ताटामध्ये जो पदार्थ आवश्यक असतो तो म्हणजे ठेचा, नंतर तक्कू, लोणचं यापैकी किंवा लसणाची चटणी, दाण्याची चटणी जी काही असेल त्याप्रमाणे तोंडी लावायला जो पदार्थ लागतो असाच एक पदार्थ जो आहे त्याची रेसिपी तुम्हाला मी दाखवणार आहे, ती आहे गाजराचा तक्कू. हा सुद्धा जेवताना तोंडी लावायला खूप छान लागतो. आता हे आपण गाजर घेतलेत, पाव किलो घेतलेत, नंतर हळद घेतली, मीठ घेतलं, तिखट दोन्ही प्रकारचं घेतले, हिंग घेतलाय आणि लिंबाचा रस आणि थोडीशी साखर, कारण लिंबाचा रस टाकलं थोडीशी साखरेची चव लागते. आणि गरम करून तेल घेतले, त्याच्यामध्ये थोडा हिंग, मोहरी, जिरे टाकलेत, मोहरी नाही टाकलेली, आणि हिरव्या मिरचीचे तुकडे टाकले चव उतरायसाठी. एवढं सगळं साहित्य आपल्याला लागणार आहे. आता सर्वप्रथम बघा आपण हे गाजर जे आहे ना, हे बाजारात छान मिळाले, लाल गाजर, गाजराचं सीझन पण आहे, हे छानपैकी गाजर मिळाले ते मी आणले. या गाजराचं आपल्याला सगळ्यात पहिले कटरच्या साहाय्याने वरचं साल असतं ना ते काढून घ्यायचं, त्याच्यात दोरे दोरे असतात ते काढून घ्यायचे. आपण बघू शकता असं ह्या पद्धतीने आपण सगळ्या गाजरांचे साल काढून घेऊयात. आपण बघू शकता आपले गा गाजराचं जो आहे ना आपण छानपैकी साल काढून घेतलेले. आता हे गाजर आपण किसून घेऊयात. आता बघा आपण ही किसणी घेतलेली आहे, किसणीच्या साहाय्याने आपले हे गाजर जे आहे ना छानपैकी किसून काढायचं आहे. गाजराचा आपल्याला किस तयार करायचा आहे आणि मग या किसाचा जो आहे तो आपल्याला तक्कू करायचा आहे. आता तुमच्याकडे जी कोणती किसणी असेल ना त्या किसणीने तुम्ही गाजराचा हा किस करून घ्यायचा. आपण बघू शकता गाजराचा छानपैकी आता किस तयार झालेला आपला. आपण कुठल्याही साईजची किसणी घेऊ शकता, बारीक मोठी, पण मी बारीक घेतलेली आहे ती ह्यासाठी की त्याचा किस चांगला होतो. आता हा गाजराचा किस जो तयार केलेला ना आपण, हा आपण एका भांड्यामध्ये काढून घेऊयात. याचा आपल्याला तक्कू तयार करायचा आहे. आपण आता ह्याच्यामध्ये सगळ्यात पहिले जे आहे ना ते मीठ टाकूयात. आपल्या अंदाजाप्रमाणे आपल्याला हे मीठ टाकायचं आहे. मी सगळं अंदाजाप्रमाणेच घेतलेले आहे. आता तिखट टाकूयात. तिखट आणि हळ हळद जे आहे ते आपण आपल्या चवीनुसार टाकू शकता. हळद अर्धा चमचा घेतली आहे. हिंग मात्र ह्याच्यामध्ये थोडा जास्त टाकायचा कारण चव चांगली लागते. आता ह्याला एकदा कालवून घेऊयात आपण छानपैकी. हळद, तिखट आणि मीठ टाकून झाल्यावर ते हलवून घेतलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला जे आहे ते एक पूर्ण लिंबू जे आहे ते पिळून ह्याच्यात टाकायचे चवीकरता. आणि आता लिंबाचा रस टाकल्यामुळे आपल्याला ह्याच्यामध्ये साखर पण फिरून घ्यायची आहे. आणि पुन्हा एकदा आपण याला चांगलं कालवून घेऊयात.
आता या तक्कूमध्ये जे आपण लिंबाचा रस टाकला आहे ना त्याच्यामुळे ते तक्कू जो आहे ना चांगला चटपटीत लागतो. या तक्कूमध्ये जे आहे ना ते आपण गरम करून थंड फोडणी जी केली ना तेलाची, त्याच्यामध्ये आपण हिरवी मिरची टाकलेली आहे, जिरे टाकले आहेत, हिंग टाकलं आहे, तेल थंड झालेलं आहे. आता हे तेल जे आहे ना ते आपल्याला ह्या तक्कूमध्ये टाकायचं आहे. तेही आपल्याला अंदाजाप्रमाणे टाकायचं, तक्कूची क्वांटिटी किती झाली त्याप्रमाणे आपल्याला टाकायचं आहे. आता तेल टाकल्यावर सुद्धा आपण एकदा ह्याला हलवून घेऊयात, म्हणजे आपला तक्कू पूर्ण तयार झाला. आता एक तक्कूची चव वाढवण्यासाठी जे आहे ना आपण हिरवी मिरची, हिंग, जिरे याची खमंग फोडणी याच्यामध्ये टाकलेली आहे. याच्यामुळे जे आहे ना जेवणाची लज्जत पण वाढते. आता हे तक्कू जो आहे हा तुम्ही दोन दिवस बाहेर ठेवू शकता आणि आठ दिवस जर टिकवायचा असेल तर तुम्ही हा फ्रीजमध्ये सुद्धा ठेवू शकता. तक्कू छान राहतो आणि चवीलाही छान लागतो आणि तोंडी लावायला हा पदार्थ सगळ्यात चांगला आहे. माझी जर काही गाजराच्या तक्कूची रेसिपी आपल्याला आवडली असेल तर जरूर लाईक करा, शेअर करा आणि आतापर्यंत जर का आपण माझ्या चॅनलला सामील झाला नसेल जरूर सामील व्हा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, ही माझी तुम्हाला नम्र विनंती. बाजारामध्ये चांगला गाजर आलेले आहेत, आपण पण ही रेसिपी करून पहा, आपल्याला नक्की आवडेल अशी अपेक्षा करतो. धन्यवाद.